अगं लोकांनी हिरीत उडी टाकली म्हणून तू पण टाकाय जाऊ नको पूजा. पूजा आणाला माग होशील. एवढा नखरा बरा नाही. आयफोन मागतीया. आयफोन घ्यायला त्याला ही लागतंय, कष्ट करावं लागतंय. आणि तुला आयफोनची काय गरज आहे? या शेरडा माग तू आयफोन ही करायची जी. आ काय तर उपयोग असलेला घेतलेल्या गोष्टी वेगळा. का करायचं आहे तुला आयफोन? का माझ्या नावानं बॉम्बन रोज नवीन कुणाचं तर बघतंय, हेच बघतंय, तेच बघतंय, उठतंय का सुटतंय, काय तर नाटकं करत बसतंय नवऱ्यासोबत. काष्टा घालून काम कसं करणं आज? झोपले कालच्या निवांत. म्हणे आयफोन पाहिजे, आयफोन घेती या. माणसाला आणि मिळाना सकाळ धरणं आणि हिला आयफोन पाहिजे. कर की एक काम, घेऊ तुला फिर आयफोन. पण काम कराय ना ना बोंबलती या. शिमग्या दिवशी बोंबालली नाहीस त्या दिवशी आणि आता लागलीच बोंबलायला. चांगलाच तुझा ही आहे मगन. त्याला काम करावं लागतं. आम्ही येडं म्हणून काम करत बसतोय ग. किती जरी ह्याला बोंबाललं आणि काय जरी केलं, ह्याच्या काय टकुऱ्यात फरत नाही. अगं साधा विचार कर, आई बापा घरी गेल्यानंतर एक साडी घ्यायची म्हणलं तर 10 वेळा विचार करते ती. तुला आई बापा येतात तर कसं सुचत नाही ग? मला आयफोन घेऊन द्या, मला सोनं घेऊन द्या. तिथं कसं तुझं तोंडात वाचा निघत नाही ग? महागाच्या गोष्टी तेवढी हिथं बघतेस आमच्यापाशी. तिकडे गेल्यानंतर हाय अशी तेच की अंगावर साडी सुद्धा आणत नाहीस की कधी. आणि हिथं आमच्यापाशी आल्या गारान लावती या, आयफोन घ्या, तोळा घ्या. बोलायला सोपी येते का पाटणारी तोळा आणि आयफोन, पण ती घ्यायला लय अवघड आहे. तोंडातनं शब्द सुद्धा निघत नाही ज्याला घ्यायचा असतो त्याला, इतकं महाग आहे ती. रोज एक ना लोकांच बघे या हिनं कुणाच तर बघूनच धिंगाणा लावलाय. नाही कोणी तर फुलवलं असेल, कोणी तर काड्या कानात भरवलं असेल, फुलवलं असेल. अगं तुला आता ही घेत नसती तर तुला ही घे. फुलवणारी संख्या पण लय आहे तिला. फुलवणारी संख्या लय आहे ना, कान भरणारी संख्या लय आहे. पर ऐकावे जनाचे करावे मनाचे, त्या म्हणीप्रमाणे जरा वागाय शिक जरा. लोकांनी कान भरलं का लगे फू केलं कानात येऊन का लगे वाव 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 करत पळालीच. स्वांग घेऊन पळतीयस पडतीयस. काल निवांत चक्कर येऊन पडली मी आणि याव पडली. अगं म्हणून तर तुला कोण दवाखान्यात सर म्हणलं नाही.
काल चक्कर येऊन पडायचं स्वांग केलंच आणि आज म्हणते आयफोन घ्या. चांगल्या फिल्डिंग आहे की तुझ्या ग बाया, चांगली चांगली आहे तुझं. ह्या जन्मात तर अशी त्रास देते, पुढच्या जन्मात कुणाला देते कुणा ठाव. आपलं अंगान बघून तर उड्या मारत जा. अंगाने एवढे एवढून उड्या मारते मोठ्या. आणि हिला किती बी कोड्यातनं बोला काय बोला, हिला फरक पडत नाही. हिचा शिपूट वाकडा ती वाकडाच राहणार. कारण एखाद्याला सवय लागलेली आयुष्यात त्याची सवय कधीच मोडत नाही. चांगलं चाललेलंच बघवत नसते घरात. कसं तुकडं करायचं एका घराचं दोन तुकडं ही जमतं काय काय जणांसनी, पर करून तसं. हां, तू जर म्हणली असती ना आयफोनच्या ऐवजी मला दुसरं काय तर घ्या, साडी घ्या एखादी, तुला कधीच आणली असती. पण तू भल्या भल्या बाता मारा लागलीस आता, ज्या आमच्या तोंडात सुद्धा लवकर निघत नाही त्या त्या बाता तू मारा लागलीस. वाघ वाघणी आहे. घ्या आयफोन घे बरं का, आयफोन घे. टेंभुर्णी गाडी धर, जा टेंभुर्णीला माहेरात आणि ये एक आयफोन घेऊन ये, तुला दोन आयफोन गिफ्ट देतो. तू तिकडून फक्त एकच घेऊन ये, तुला इकडून दोन देतो गिफ्ट. बघू तुझी आहे का ताकद तकडून आणा एका तर. अगं नाहीच, घरात कोणाला बी मोठं बोला येतं ग. आयफोन घ्यायच बी नाहीच, घेतलं बी नसतं. तू काम केलं असतंस, तू काय तर त्या आयफोनपासून उपयोग केला असता, तुला घेतलं असतं की. का माझा आयफोन बघून जळायला लागलीस तू आता? आ मला काम तर आहे ग तेवढं, तुला काय आहे? मोबाईलात मुडकं घालायचं, जुन्या मालिका बघायच्या, कुठं लागीर झालं जी, कुठं ती रानाची, कुठं हिंदीतली मालिका. रात्रीच्या 11 वाजले तर तुला सुधारणा की मालिका बघतीय, उठतीय आटला आणि आम्हाला लागली ज्ञान सांगायला. जेव्हा चांगली होती तेव्हा तू लय चांगली होतीस, पण आता तू पाक डोक्या बाहेर गेली चाललीस. आणि तुझं दिवसेंदिवस तुझ्या अपेक्षा वाढत चालली त्या. तुला वाटतंय काय मी मागल नाही ना. ते काय झालं, आम्ही जी फुलं घेतली, आम्ही तुला कानातली फुलं घेतली, ती तुला काय वाटायला लागलं मी जी म्हणाल ती हे सगळं आणती तीच मला भिवून. हे तुझा गैरसमज लय झाला ग. पर तसा गैरसमज करून घेऊ नको. तू म्हणशील आणि तुझ्या म्हणण्यावर अशा आम्ही उड्या मारल असं कधीच होणार नाही.
त्या दिवशी आले माझ्या कानातलं मोडलं म्हणून बायकून मोडून आणलं काय कुठला तुकडा आणला हिनं, मग कसं घातलंयस कानात? मोडलं होतं कानातलं, मग कसं घालतेस कानातलं ग? आ उगा एका आपलं आरोप करायचा म्हणून करायचा, बायकोनं मोडलं तुमच्या म्हणून त्या निमित्तानं आपलं घेतलं तर घेतलं म्हणून ह्या उद्देश होता ना. आयफोन नाही काय नाही, बोंबलली तरी बोंबलली. आता तुझ्यापेक्षा आम्ही मोठ्यानं बोंबलणार. आम्हाला आता तुझी सवय झाली आहे, काय फरक पडत नाही. फक्त आम्ही तुझा नखरा बघतोय, तू कितीपर्यंत उड्या मारते, किती तुझी किती वेळा तू अशी ठाण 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 उड्या मारते, आम्हाला बी बघायचंच आहे. तू वरडून वरडून पाय खोललं तरी तुला देत नाही आम्ही. तू किती बी नाही कर आणि तुला कोण आमचं या काम दमान होती, पण आम्ही step by step by step निवांत करणार. कुठं आमच्याकडे तर एवढा पैसा आहे होतो चालला या बाकणारे आमचं कामं झाली पाहिजे म्हणायला. आम्हाला जे काय करायचं ते आम्ही टप्प्या टप्प्यान करत जाणार. तू किती बिन बोंबल, तुझ्या बोंबलण्याकडे कोणच लक्ष देत नाही. कारण तुला कसं झालं इथे सवय लागून गेली, दुसऱ्याला भ्या घालायची सवय लागून गेली तुला ग. अगं नवरा आपला मरणागत कष्ट करतोय, नवऱ्याची तर माया येऊ देत जा तुला. लेकरा बाळाची माया नाही तुला, नवऱ्याची नाही, घरातल्या माणसाची नाही. रोज उठलं का ही पाहिजे ती पाहिजे. शिमग्यात चुकली आहेस बी मागतीयस. शिमग्यात त्या दिवशी वडून वडून बोंबाला नेली माणसांनी तरी आली नाहीस की, म्हणून आता आमच्या मागं बोंबला लागली अशी. बोंबल किती बिन ठो ठो, काय फरक पडत नाही आम्हाला. कोणाचं तर बघायचं आपलं आणि ते बघितलं हिनं, दुसऱ्याने मागितलं म्हणून हिचं आता असं मन तुडू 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 होत असेल, मला पण घेईल नवरा. अगं नवरा अजून साध्या मोबाईलवर आहे, लागलीच नाटकं सांगायला. तुला माझा मोबाईल पोटात तुझ्या दुखत असेल, पर ती मी आय असल्यापासून घेतलेला या. तवा आई होती तवा इसाळ करत नव्हतीच, अशी भेट होती ना. आता तुला भीती नाही कोणाची ना, तुला वाटतंय माझ्या मोठी आहे सगळी, पण अजिबात नाही.